म्हणजे तुम्ही निश्चितच मी म्हणेल की प्लॅन बी पाहिजे, प्लॅन बी रेडी पाहिजे. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये मी Maharashtra finance and account services, त्याला महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट ब, त्यातूनच माझं सिलेक्शन मग 2019च्या MPSC राज्यसेवेमध्ये माझं सिलेक्शन DYSP या पदावर झालं.
नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत कर्तव्यदक्ष अधिकारी आप्पासो पवार सर. सर, सर्वप्रथम मीडिया पॉवर लाईव्हमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, मी आप्पासो पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी shahuwadi या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून कार्यरत आहे.
सर, आपलं बालपण कसं होतं, काय सांगाल याबद्दल?
माझं जे प्राथमिक शिक्षण आहे ते जिल्हा परिषद शाळा आरेवाडी, तालुका कोटमगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर मी 11वी 12वीला सायन्स यासाठी जत या ठिकाणी शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी घरच्या आर्थिक परिस्थितीमुळं लवकरच मला जॉब मिळावा आणि घरी आर्थिक हातभार लागावा म्हणून मी माझं D.Ed.चं प्रशिक्षण पूर्ण केलं, त्याला DTEd पण म्हटलं जातं. आणि त्यानंतर लगेचच मी प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषद सांगली या शाळा दुधेबावी, पंचायत समिती कवठेमहांकाळ या ठिकाणी जॉईन झालो. मला जे साध्य करायचं होतं ह्या अनुषंगानं मी नंतर लगेचच मुक्त विद्यापीठ, ओपन युनिव्हर्सिटी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या ठिकाणी मी एक्सटर्नल पद्धतीनं माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. आणि ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर मी इन बिटवीन अभ्यासाला सुरुवात केलेली होती की मला MPSCमधून अधिकारी बनण्याचं जे स्वप्न होतं त्यासाठी अभ्यास सुरू केलेला होता.
जळगाव तालुका पोलीस स्टेशनला आपल्यामार्फत ISO मानांकन प्रमाणपत्र मिळालं, त्याबद्दल काय सांगाल?
मी यापूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की मी शिक्षक म्हणून जॉईन झाल्यानंतर MPSCचा मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि MPSCचा अभ्यास सुरू केला. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये मी Maharashtra finance and account services, त्याला महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट ब या राजपत्रित अधिकारी म्हणून जॉईन झालो. आणि माझी त्या सेवेमध्ये साधारणपणे 8 ते 9 वर्ष पूर्णपणे सर्व्हिस हे धाराशिव, पूर्वीचा उस्मानाबाद जिल्हा या ठिकाणी जिल्हा कोषागार कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा उमेद अभियान असेल या ठिकाणी सेवा झालेली आहे. परंतु ते वर्ग 2चं पद असल्यामुळे परत मी अभ्यास सुरू केला आणि त्यातूनच माझं सिलेक्शन मग 2019च्या MPSC राज्यसेवेमध्ये माझं सिलेक्शन DYSP या पदावर झालं. आणि त्यानंतर माझा जे परीक्षाधीन कालावधी होता, प्रोबेशनचा कालावधी, त्यासाठी मी जे बेसिक ट्रेनिंग आहे ते महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक इथं पूर्ण झाल्यानंतर एक वर्षाच्या प्रशिक्षणानंतर मी जळगाव इथं या ठिकाणी जॉईन झालो. आणि जळगाव या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर तो ट्रेनिंगचा भाग होता की तुम्हाला 3 महिनं एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये स्वतंत्र चार्ज दिला जातो आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाचा अनुभव घ्यायचा असतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर मी त्या पोलीस स्टेशनमध्ये की लोकांना चांगल्या सोयीसुविधा, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर ह्या अनुषंगानं की बाबा सर्वप्रथम जी पेंडन्सी आहे प्रलंबितता ते पूर्ण प्रत्येक लेवलचे गुन्हे असतील, अर्ज असतील किंवा इतर अर्ज चौकशी असेल, मिसिंग असेल, ह्या लेवलची पूर्ण प्रलंबितता आम्ही पहिल्यांदा पेंडन्सी कमी केली. त्याचबरोबर लोकांना पोलीस स्टेशनला आल्यानंतर ते आपलं पोलीस स्टेशन वाटावं म्हणून त्यांना बसण्याची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. त्याबरोबर जे इन्फ्रास्ट्रक्चर लेवलला आहे की पोलीस स्टेशनची रंगरंगोटी असेल, रेकॉर्ड किपिंग असेल, त्याचं वर्गीकरण असेल, अबकडं वर्गीकरण असेल, या पद्धतीनं सर्व वर्गीकरण करून घेतलं आणि आकर्षक लोकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यातूनच आम्हाला की एक सर्वेक्षण झालं ISO 9001:2015 हे आम्हाला त्यामध्ये पोलीस स्टेशनला ते अगदी 3 महिन्याच्या कालावधीमध्ये ते नामांकन प्राप्त झालेलं होतं.
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांना तुम्ही काय सांगाल?
सध्या परिस्थिती पाहिली तर सगळ्यांनाच अधिकारी व्हायचं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात मुलांचा ओढा सर्व क्षेत्रामध्ये की ह्या स्पर्धा परीक्षाकडे आहे. प्रत्येकालाच वाटते की अधिकारी व्हावं, परंतु ही परिस्थिती ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, स्पर्धात्मक परीक्षा आहे. त्यामध्ये दरवर्षी लाखो मुलं परीक्षेला बसतात आणि त्यातील सिलेक्शन हे तुमचं अगदी वरिष्ठ पदावर 400-500 ह्या पदामध्ये असते किंवा नंतर इतर काय PSI किंवा इतर दुय्यम परीक्षा असतील त्यामध्ये तुमच्या हजारच्या संख्येत होत असेल. म्हणजे ओव्हरऑल परिस्थिती पाहिली तरी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे. तुम्ही इतरांच्या तुलनेत तुमचं अभ्यास कसा आहे, स्टडी कसा आहे, मार्क्स कसे आहेत ह्यावर तुमचं सिलेक्शन असणार आहे. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना माझं सगळ्यात पहिलं सांगणं आहे की तुम्ही यशासाठी कोणताही ह्या ठिकाणी शॉर्टकट नाही. कुठल्याही मार्केटमधून तुम्ही जर पुस्तक आणून अभ्यास केला आणि तुम्ही सिलेक्शन होईल तुमचं, हा चुकीचा भ्रम आहे. तर त्यासाठी तुम्ही साधारणपणे एक प्लॅन करून त्या पद्धतीनं कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी उतरलं पाहिजे. त्यासाठी तुमची अकॅडमिक जो तुमच्या डोक्यात आहे की मी तुम्हाला उदाहरण सांगतो की एखादी जर अकॅडमिक एक्झाम असेल विद्यापीठाची किंवा एखादी तुम्हाला डिग्री द्यायची आहे तर त्यावेळी त्या ठिकाणी 100 विद्यार्थी बसले तर त्या 100च्या 100 मुलांना डिग्री दिली जाते. त्या 100 मुलांमध्ये कुणाला किती मार्क आले ह्याचा काही त्यामध्ये जास्त संबंध येत नाही. परंतु जर तर त्यामध्ये जर हे असेल की जर सिलेक्शन त्या 100मधले 10 करायचे आहेत समजा, तर त्या पहिले जे 10 मुलं आहेत ते 10 मुलांचंच ह्या काही परीक्षेमध्ये सिलेक्शन होतं. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हा आहे की फक्त 10च मुलं पास झाले असं आपण समजतो, 90 मुलं त्यातून स्पर्धेच्या बाहेर त्यांचं सिलेक्शन होत नाही किंवा आपल्या भाषेत त्यांना आपण नापास झाले असं म्हणतो. हे तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे की तुम्ही इतरांच्या तुलनेत कसा अभ्यास करता. माझं सर्व मुलांना सांगणे असेल की तुमचं ह्यामध्ये विषय सर्वांगीण विषय आहेत की अगदी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे, अर्थशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, चालू घडामोडी आहे, भूगोल पर्यावरण आहे, हे सगळे विषय आहेत. आणि ह्या विषयासाठी तुम्हाला दोन लेवलला म्हणजे एकतर तुम्ही गोष्ट समजून घेतली पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि फॅक्ट पण पाहिजे. नुसतंच पाठांतर होणार नाही, कन्सेप्ट प्लस फॅक्ट. आणि ते समजण्यासाठी तुम्ही अगदी जे क्रमिक पुस्तकं आहेत, शालेय पुस्तकं आहेत, NCERT असेल किंवा स्टेट बोर्ड असेल, ते एक 6वीपासून ते जे 12वीपर्यंतचे पुस्तकं आहेत, इतिहास, भूगोल, विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि त्याचबरोबर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे अभ्यासलं पाहिजे. फाउंडेशन क्लिअर पाहिजे. त्याचबरोबर तुमचं चालू घडामोडीसारखा विषय अभ्यासासाठी तुम्ही वृत्तपत्रांचं वाचन केलं पाहिजे, न्यूज पाहिल्या पाहिजेत. जास्तीत जास्त तुम्ही हे सगळं फाउंडेशन अभ्यास करताना समजून घेतलं पाहिजे. स्वतःच्या हस्ताक्षरातील स्वहस्ताक्षरातील नोट्स पाहिजे, कारण ह्या सिलेबस खूप ह्याचा फास्ट आहे आणि ज्यावेळी तुमची प्रत्यक्ष ज्यावेळी पेपर येईल किंवा ज्यावेळी तुमचं अभ्यास टेस्ट असेल, चाचणी असेल, तर त्यावेळी तुम्ही सगळ्या गोष्टी रिवाईज करू शकत नाही. तर तुमच्याकडे स्वतःच्या प्रत्येक विषयासाठी वेगळ्या स्वतःच्या हँडरायटिंगमधल्या ओपन एंडेड की तुम्ही त्यात काही ॲड करू शकता. कारण शेवटी इथं कुठलंच पुस्तक परिपूर्ण नाही किंवा कुठलंच परिपूर्ण नाही. तुम्हाला जास्तीत जास्त सर्व बाजूंनी सर्व अँगलने जी काही माहिती घेता येईल ते तुम्हाला वापरून परीक्षा तुम्हाला सॉल्व्ह करायची आणि तुम्हाला पहिल्या इतराच्या तुलनेत पुढं जायचं आहे, तरच तुम्ही त्यामध्ये मेरिटमध्ये येऊ शकता. तर तुम्ही त्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे, सातत्य पाहिजे. कुणी किती तास अभ्यास केला ह्यापेक्षा तुम्ही दररोज किती अभ्यास करता, भले तो 4 तास असेल, 6 तास असेल, वेगळ्या विषयांचा सातत्याने अभ्यास पाहिजे, त्याग पाहिजे की तुम्ही इतर अकॅडमी इतर एक्झामसारखं तुम्ही परीक्षा आल्यानंतर अभ्यास केला, सीजनल अभ्यास तो इथं जास्त कामाला येत नाही. की तुम्हाला वारंवार की रिव्हिजन करता आले पाहिजे आणि तुम्ही वर्ष 2 वर्ष सतत 4-5 तास काय असेल तो तुम्ही त्या त्या विषयाला वेळ देऊन तो करता त्या अभ्यासाच्या फ्लोमध्ये पाहिजे. तर तुम्ही अभ्यास बंद केला 1-2 वर्ष आणि परत 1 वर्ष सुरू केला तर ते तुम्हाला मार्क्स येणार नाहीत, किंवा तुम्ही 6 महिने केला, 6 महिने बंद केला तरी मार्क्स येणार नाहीत. परीक्षा आल्या, फॉर्म भरला, अभ्यास केला असे मार्क्स येणार नाहीत. तुम्हाला एक गोल निश्चित करून, टार्गेट निश्चित करून त्या ध्येयाप्रमाणे आपल्याला तुम्हाला सतत अभ्यास करत राहावं लागेल, स्वतःच्या नोट्स काढत राहावं लागेल, हे तुम्हाला करावं लागेल.
स्पर्धा परीक्षा करत असताना मुलांनी ए प्लॅन आणि बी प्लॅन ठेवावा, काय सांगाल याबद्दल?
हां, निश्चितच मी सध्याचं इतकं कॉम्पिटिशन आणि सध्याची परिस्थिती बघता मी तर निश्चित म्हणेल की स्पर्धा परीक्षाच नव्हे की प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही ए बी असे प्लॅन ठेवलेच पाहिजेत. की हा ठीक आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षा तयार करताय, परंतु तिथली जागांची परिस्थिती, तत्कालीनचे वेगळे मुद्दे असतील, निघणाऱ्या जागा असतील किंवा आणि काय असतील, आरक्षणाचे मुद्दे असतील, what it may be, हे सगळ्या गोष्टी पाहता काय होते की दरवर्षी वर्ग 1, 2च्या निघणाऱ्या जागा आहे हजाराच्या आत असतात, नॉन गॅजेटेड काय 1000 1,500 असतात. म्हणजे साधारणपणे 5,000पर्यंत किंवा आता लय झालं तर एक 10,000 दरवर्षी MPSC class 3, class 2, class 1पर्यंत सर्व प्रकारच्या जाहिरात काढते आणि तयारी करणारी मुलं हे मध्ये लाखोमध्ये आहेत. सपोज की एक 4-5 लाख मुलं महाराष्ट्रात तयारी करत असतात, तर प्रत्येकालाच आपलं डिझायर्ड पोस्ट मिळेल असं नाही. प्रत्येकानंच आपला प्लॅन बी पण रेडी पाहिजे की ह्या परीक्षेबरोबर इतर परीक्षा पण देता येतील का, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक आणि कुठले असतील ते पण पाहिजे. किंवा इतर काही समजा काही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतील किंवा आणखीन काही चांगले, म्हणजे मी असंही पाहिले की काही मुलं स्पर्धा परीक्षा झाली नाहीत परंतु चांगला धंदा व्यवसाय करू शकतात, चांगली शेती करू शकतात किंवा काय त्यांचे जे त्यांचा प्रोफेशनल कोर्स आहे, डिग्री आहे, त्यानुसार ते त्या पद्धतीनं इंजिनियर असतील तर त्या क्षेत्रात पण त्यांनी नाव कमवलेलं आहे, डॉक्टर असेल तर त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे तुम्ही निश्चितच मी म्हणेल की प्लॅन बी पाहिजे, प्लॅन बी रेडी पाहिजे. मग त्यामुळं काय होईल की तुम्ही फ्री हँडली हा अभ्यास करू शकता.
सर, आपला मीडिया पॉवरला वेळ दिल्याबद्दल आपले शतशः आभार, धन्यवाद.
Thank you, thank you.